जेडे, ही वांगी केवढ्याची आणली ती ग?
50 रुपयाची आणली ते अर्धा.
50 रुपयाची अर्धा?
हा.
एवढी महाग?
अहो, ते महागाईच आहे तर मी काय करू?
बटाटा कसं होतं?
बटाटा 30 रुपये किलो.
मग बटाटा 30 रुपये किलो होतं आणि वांगी 50 रुपयाला अर्धा किलो आणली ती, काय गरज होती का?
अहो, मग ते मला तुम्ही सांगितलं
काय मग सांगायचं? असं बाजार करते ती काय?
अहो, महागाईच तेवढी आहे.
1 किलोभर बटाटे येते ते 30 रुपये मध्ये आणि 50 रुपये मध्ये तो अर्धा किलो वांगी घेऊन आली आहे. काय गरज आहे का? हा.
कवा तर वांगे खाऊ की.
हा, कवा तर वांग. तुला सांगितलं होतं का ना छटकाच कालवण करायचं म्हणून? ते मटकी डाळ आणून दिली ना तुला?
अहो, सारखं किती दिवस झाले मी मटकी डाळ खाते, म्हणून आज वांगे आणले होते.
म्हणून अशी इतकी मागची? स्वस्त झाल्यावर आणायला काय होतंय?
अहो, कवा मग आता स्वस्त व्हायचं?
होईल तेव्हा आणायची. तवर बटाटे स्वस्त आहे तेवढं आणायचं. स्वस्त जी बाजारात असेल ते आणायचं, हे महागडं आणायचं नाही तो.
चालतंय, नाही आता एवढं बार आणलं
एवढ्या बार आणलं आणि तुला सांगितलं होतं मटकी डाळीचं कर, तर चांगलं चुंगलं खाऊ वाटतंय तुला आणि म्हणून आणती होय.
अहो नाही, ते मी गेलते म्हणून बाजारात आणले.
काय बाजारात गेलती? मला विचारलं होतं का?
नाही विचारलं.
काटकसर करून कसा संसार करायचा तुला काय सुद्धा कळत नाही.
अहो, कवा तर आणले ते बाजार.
कवा तर आणले ते तोंड घेऊन सांगायला लागलेच.
अहो, सारखं डाळीच कालवण तर कुठवर खाऊ म्हणून आणले तेव्हा, बाकी आता ना.
काय नाही. स्वस्त आहे ते घेऊन यायचं.
बर, हेच ना मोर बटाटे स्वस्त आहे घेऊन.
हा.
नाही आणत आता, एवढ्या बार आणले ते.
बरं, आणले ते तर आता ही जे चिरलंय ना त्याचं सुक्क कालवण मला करायचं, सुक्क.
सुक कालवण?
हा, सुक करायचं ते.
बर.
आणि तुला कर पाताळ आणि माझ्या कालवणात शेंगदाण्याचं तेल ओतायचं.
बर.
ते दुसरं तेल ते तुझ्या कालवणात होत.
बर.
आणि माझं सुख करून व्यवस्थित दे मला.
बर, चालतंय.
हा, आणि चपातीला बी शेंगदाण्याचं तेल लावायचं.
बर.
आणि गरम गरम वाढायचं.
चालतंय.
आवर बाकी ना, किती उशीर लावतीस?
झालं की, काट काढत होते.
काट काढत होते.
किडकं मिडकं बघावं लागतंय की.
हा, ते आज वांग आहे म्हणल्यावर मला चपाती नको, आज मला भाकरी कर, ज्वारीच्या भाकरी कर.
अहो, मी चपात्या करून ठेवले ते.
ते ते तुला कर पांढऱ्या फेंढऱ्या, मला ज्वारीची भाकर कर, वांग्या संग खायचं मला. काय सांगतोय?
अहो, पण मी चपात्या करून
ते काय सांगू नको, उद्या बिद्या कर, फ्रीज मध्ये ठेवून टाक तसंच, मला नको सांगू. आणि अशीच गेलती काय ड्रेस घालून बाजारात?
हा, इथं तर वांगे खाली आलते म्हणून गेलते मी, बाजारात नाही गेली, इथं गेलते.
वांगी बाजारात आणली म्हणली आणि खालनं आता काय म्हणायला लागलीच?
अहो, मग खालनच घेत ना.
खालनं म्हणजे बाजारात आणली ती ना वांगी?
हा, बाजारात.
आणि मग खालनं काय म्हणते, खोटं बोलते काय?
अहो आज ड्रेस म्हणला आता कवा साडी घालावी म्हणून ड्रेस.
मग बाजारात जायचं असं म्हणल्यावर तुला सांगितलं होतं ना पदर बिदर घेऊन नीट जायचं साडी घालून. मी नव्हतो म्हणून अशी का तू मनाचा कारभार करते काय?
नाही, एवढ्या बारच गेलते.
एवढ्या बार करते, दरवेळेस अशीच म्हणते तू.
नाही जात.
सांगितलं तुला ऐकायचं नाही काय?
ऐकते की.
काय करते? ड्रेस घालून जाते या.
नाही जात. एवढ्या बारच गेले, आता पुढच्या बार नाही.
काय एवढ्या बार गेली? दरवेळेस अशीच म्हणते आणि जायची जातीच. आणि मग ती खाली गेली होती, खाली भाजीवाला आलता होय. आणि किती खोटं बोलती या. आणि गेली तर बाजारात. तुला कसं कळलं मग बटाटे 30 रुपये किलो आहे तिथे? ते बाजारात गेल्याशिवाय कळलं का? खोटं बोलते काय बी. अगं बास बास, त्याला किती तेल ओतते अगं?
अहो.
त्याला ना आंघोळ करते, एवढं ओतल्यावर कसं व्हायचं?
कालवण करायचं एक.
कालवण करायचं बास झाली की मग.
एकच पळी वतलंय की.
अगं काय करायला लागली तू?
थोडं वत.
अजिबात नाही त्याला. म्हणजे मी नसल्यावर किती करत असशील, माझ्या समोर एवढं करते.
थोडं तर वतलं.
त्याला काय अर्थ आहे? कमी कमी वापरायचं तुला म्हणलं नाही का? हे असं करते होय तू, धूळदान करायला लागली तू.
थोडं तर वतलंय.
काय तो थोडं वतलं, माझ्यासमोर वतती या बदाबद बदाबद. चांगलं लाल होऊस्तर लसूण भाजते. हा, पहिल्या काळातल्या बाया एवढं एवढं तेल वाटायच्या फोडणीला आणि करायच्या कालवण. एक एक तेलाचं किलो महिना महिना जात होत आणि तो म्हणजे तो 2 दिवसाला उडवायला लागली.
नाही की अहो, मी किती दिवस झाले तुम्ही त्याला आणून.
मग काय आहे तर? किती दिवस झालं म्हणा.
एकच तर पळी वतली या.
हा, नीट करायचं नाही काय नाही, आणि लागली हे करायला.
थोडस वतलंय, लय थोडं वतलंय बघा तुम्ही.
काय थोडं वाटलंय तेलातलं करून खाती ते चांगली आहेच की बरीच. मला आणायचं असतं ना त्याला, तुला आणायचं आहे का? आणणाऱ्याला समजत असतं. तू लागली सांगायला मला. थोडंच करायचं अंगापुरतं कालवण, अगदी सुक नाही, थोडंसंच पाणी वाटायचं.
बर.
मला करायचं आहे ते कालवण, चांगलं कर.
बर.
थोडंच पाणी वाटायचं.
हा, थोडंच वतते.
हा, आणि भाकर करायची वांग्या संग.
हा कर. हा.
आणि हो लक्षात ठेव, इथनं पुढं बाजारला गेल्यावर जे स्वस्त असेल ना माळव तीच घ्यायचं, जे महाग आहे ते आणायचं नाही.
चालतंय ना ना.
हा, जे स्वस्त आहे ते घ्यायचं. आणि मटकी जाड तर असतेच. तुला कशाला लागतंय का बाजार मग माळव सारखं 2 दिवसाला जाते या, आणि ते बी ड्रेसवर जाते या.
बर चालतंय.
काय संस्कार बिस्कार विसरली होय?
नाही जात. नाही.
पहिल्या काळातल्या बाया कशा वागत होते तसं वाग की जरा.
चालतंय, नाही हे करत.
एवढी चटणी कशी टाकते? जरा झणझणीत कर ना.
अहो.
थोडंच का टाकते या? तुला लागत नाही म्हणून काय त्याला? मला लागतं झणझणीत वांग्याच कालवण.
अहो, तिखट होईल ना.
हो दे, मला लागतंय कडक मध्ये.
एवढे?
हा, तुला लागतं म्हणून मला नाही काय खायचं? तुला गरज आहे मिळमिळे, तुला किती वेळा सांगितलं? मी ना कामाचं काय तर करून बसते. चांगलं कडक कर आणि भाकरी कर.
चालतंय.
आणि त्या वांग्याच्या कालवणा संग मला भात बी कर आणि भाताबरोबर मला भजी कर, मिरची भजी.
अहो, आता मिरची भजी कसं करणार?
ते सांगू नको मला. तो की मोठ्या येते ना मिरच्या, त्याचं कर, त्याचं भजी कर मला.
अहो, आता कालवण केलंय की.
कालवण सांगितलं ना, भात आणि ती कालवण खाताना मला ती मिरची भजी तोंडी लावायला लागतात म्हणून सांगितलेलं तू ऐकत नाही काय?
उशीर लागल.
किती उशीर लागू दे, पण मला पाहिजे.
चालतंय, करते की.
हा, कर पाटकेना, भूक लागली.
करते.
कट वाढ मला, कट.
हा, कटच वाढला.
हा. जयडे, कुठे गेली का?
काय? काय हो?
कुठे गेली?
बाहेर आली.
अरे, हे मला वाढले नुसतं कालवण, काय पिऊ का मी?
का हो, काय झालं?
तुला अक्कल आहे का काय?
का?
कालवण वाढलंय आणि भाकर वाढाय सोडून तू बाहेर गेली.
अहो, ते बाहेर हे आलते म्हणून गेलते.
मग कोणी काय ना, माझं जेवण नुसतं तुला कळतं का? जेवाय वाढलाय, वाढायचं आहे, त्याला भूक लागली, निम्यात गेली आहे ना तू. मग आज सगळं जेवण होऊस तर तू बाहेर जायचं नाही हे तर पुढं.
बर, चालतंय, नाही जात.
नुसतं कालवण वाढलंय आणि गेली पळून. कोणी काय ना, थांबायचं ना. जेव्हा वाढताना सगळं वाढून जायचं ना, निम्मन अर्धच वाढतीय. ह्याच्यात पाणी आहे का? पाणी दे. जेव्हा वाढताना सगळं जे सगळं माझं जेवण होस तर तो इथं लक्ष द्यायचं.
चालतंय.
पाणी नसतं, मीठ नसतं, काय पण लागतं. तू का घेत जाते उठून मधून? पाणी दे.